नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly Foodsमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गार्लिक ब्रेड. तर यासाठी मी बटर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या क्रश करून टाकलेल्या आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि ब्रेडवर लावून घ्यायचं आहे. आपण आज गार्लिक ब्रेड बनवत आहोत, तर त्याच्यामुळे लसूण घालणं फार गरजेचं आहे. तर छान त्याच्यावर सगळं टाकून घ्यायचं बटर आणि स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं मेयोनीज लावायचं आहे. मेयोनीज का लावायचं, कारण गार्लिक ब्रेडला अशी काही एवढी चव नसते, त्याच्यामुळे थोडंसं मेयोनीज लावलं ना तर खूप छान टेस्टी गार्लिक ब्रेड आपला होतो. तर थोडंसं मेयोनीज लावूयात आणि वरतून छान मोझरेला चीज हे सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, स्प्रेड करायचं आहे. आणि आवडीनुसार आपल्याला त्याच्यावर ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतं. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आता त्याच्यावर दोघं गार्लिक ब्रेड ठेवूयात आणि साईडने बटर किंवा साजूक तूप सोडायचं आहे आणि मंद गॅसवर 3 ते 4 मिनिट गार्लिक ब्रेडला होऊ द्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा, नाहीतर मग ब्रेड जळू शकतो. आणि त्याच्यावर आता थोडंसं ऑरिगॅनो आणि थोडंसं चिली फ्लेक्स त्याच्यावर टाकायचं आहे, म्हणजे ब्रेडची जी गार्लिक ब्रेडची चव जी आहे ना ती खूपच सुंदर लागते. आणि आता याला मंद गॅसवर 3 ते 4 मिनिट होऊ देऊयात. गार्लिक ब्रेडवर आता झाकण ठेवणार आहोत आणि 3 ते 4 मिनिट मी आता याला बेक करून घेणार आहे, म्हणजे छान खालून क्रिस्पी असा गार्लिक ब्रेड रेडी होईल. आता झाकण ओपन केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकत आहात की खूपच सुंदर चीज मेल्ट झालेला आहे. आणि आता ब्रेडला सर्व करून घेऊयात. ब्रेड खालूनही खूप छान क्रिस्पी झालेला आहे आणि आता त्याला कट करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकत आहात की किती सुंदर असा चीझी गार्लिक ब्रेड झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि जवळच असलेलं बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान आवडला असेल तर कॉमेंटही करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you.